मी अखिल भारतीय छावा संघटना ग्रामीण जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील, सर्व मराठा सकल मराठा भवन पूज भूमिपूजन मराठा से च्या वतीने शल्लाळ रोड कल्पना चौक या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व माझ्या मराठा बांधवांनी, सकल मराठा समाज बांधवांनी उद्या उपस्थित बारा वाजता ठीक या ठिकाणी आपण सर्व मराठा बांधवांनी जळकोट उदगीर या मतदारसंघातील सर्व बांधवांना माझी विनंती आहे, तर आपण सर्वांनी यावं आणि आपल्या भूमिपूजनचे मुख्या मुख्य श्री शिवश्री संजयजी बनसोडे साहेब आणि शिवश्री बाळासाहेब जाधव साहेब, शिवश्री बाबासाहेबजी पाटील साहेब, शिवश्री संभाजी पाटील साहेब, हे शिवश्री विक्रमजी काळेसाहेब या ठिकाणी आपल्या सर्व मराठा बांधवा बांधवाच्या वतीनं आपल्या शल्लाळ रोड या ठिकाणी येत आहेत. तरी आपण सर्व मराठा समाजा बांधवांना माझी विनंती आहे, बहुसंख्याने आणि माझ्या मायमाऊलींनी सुद्धा या ठिकाणी यावं. मराठा समाजासाठी आपण एकत्रित म्हणजे ना आजपर्यंत आपल्या मराठा समाजाला कुठलं भवन भेटलेलं नाही, आता ह्या टा काळामध्ये भवन भेटलेलं आहे. तर आपण या भूमिपूजनसाठी सर्वांनी उपस्थित राहावं ही मी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने दत्ता पाटील म्हणून सर्वांचा आणि सगळ्यांचा ही विनंती करीत आहे. तरी आपण सर्वांनी ठीक बारा वाजता शल्लाळ रोड या ठिकाणी यावं आणि तुमची उपस्थित राहावी ही सर्वांना माझी नम्रतेची विनंती राहील. धन्यवाद.